नमस्कार, MEGHA KITCHEN RECIPESमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आवळ्याचं लोणचं करूया. त्याच्यासाठी इथे मी खाली पाणी घेतलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि त्याच्यामध्ये आवळे आपल्याला वाफून घ्यायचे आहेत 8 ते 10 मिनटं आणि नंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बघू शकता, मस्त असे झालेले आहेत तयार बघा, पण थंड झाले पाहिजे, मग त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. याला टोचे वगैरे न मारता मी चाळणीत वाफून घेतले. तुम्ही जर पाण्यात डायरेक्ट टाकले तर 7 ते 8 मिनटात होऊन जातात. आता ह्याला 10 ते 12 मिनटं लागलेली आहेत, त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, मस्त अशा पाकळ्या निघत आहेत आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि बिया काढून टाकायच्या आहेत. आता आपण हे लोणचं बनवतोय म्हणून त्याला मीठ लावून आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. मिक्स करायचं असं आणि रात्रभर ठेवायचं आहे, ओव्हरनाईट ठेवायचं आहे आपल्याला हे. आणि पुढची प्रोसेस आपण उद्या बघा. हे बघू शकता तुम्ही, आपण हे रात्रभर ह्याला मीठ लावून ठेवलं होतं. आपल्याला आवळ्याचं लोणचं घालायचं आहे, तर ह्याला रात्रभर मीठ लावून ठेवलं. सकाळी त्याच्यातून थोडंसं पाणी निघालं, कारण मी वाफेवर शिजवले, त्यांना टोचे मारले नव्हते किंवा पाण्यात उकडून घेतलेले नाही आहेत, त्यामुळे जास्त पाणी निघालं नाही. <coughs> तुम्ही जर पाण्यात उकळवले टोचे मारून तर ते जास्त पाणी येतं, तर ते एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं मीठ घातल्यानंतर जे निघेल ते, आणि असं वाळत ठेवायचं. आता हे 2-3 तासापूर्वी ठेवलेले होते, चांगले मस्त कोरडे झाले बघा. जर ओलसरपणा असेल तर कपड्याने कॉटनच्या पुसून घ्या. आता हे छान मोकळे आहेत अगदी आणि कोरडे दिसत आहेत बघा. आता ह्याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता माझं कसं लोणचं कमी आहे, साधारण 200 ग्राम आहेत आपले आवळे. मोठ्या प्रमाणात जेव्हा घालतो तेव्हा हे साहित्य वाढवून घ्यायचं असतं. आता मी इथं 6-7 लवंग घेतलेत, 7-8 मिरीचे दाणे घेतले आणि 1 चमचा बडीशेप घेतली. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक किंवा खलबत्त्यामधून जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे, तर ती मी घेते आता करून. हे बघू शकता तुम्ही, आपण भरड करून घेतली, ती आता आपण इथे काढून घेऊया. बाकीचा मसाला आता सांगते मी तुम्हाला. आता कसं लोणचं आपलं कमी आहे, त्यामुळे मी तडका पॅनमध्येच तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले आहेत ते टाकायचे आहेत, तर हे गरम करून घेऊया. आता इथे मी 7-8 मेथी दाणे घेतलेले आहेत, ह्याच्याबरोबर मी बारीक केलेले नाही, अख्खे मेथी दाणे आहेत ते आपल्याला ह्याच्याबरोबरच तेलात टाकायचे आहेत. बारीक केले तर कडूपणा येतो जास्त, आणि असं टाकलं तर थोडासा मस्त असा फ्लेवर येतो लोणच्याला, म्हणून मी फिरवले नाही ते. आता तेल गरम करून मी खाली उतरवलं आहे तडका पॅन. मग लगेच टाकायचं नाही, थोडंसं थंड करायचं. लगेच टाकलं तर जे मसाले आहेत ते जळतात त्याच्यामध्ये आणि लोणच्याला वास चांगला येत नाही, त्यामुळे थोडंसं थंड झालं पाहिजे. मग आपण हे त्याच्यामध्ये मसाले टाकूया.
हे बघा, मी एक मेथीदाणा टाकून बघितला, जास्त गरम नाही आहे तेल, त्यामुळे आपण हे आता टाकू शकतो. आणि आता हे अजून थोडं थंड झालं का मग आपल्याला लाल मिरची पावडर टाकायचे, हळद टाकायचे. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू शकतो. आता तेल आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. थोडीशी हळद, मिरची पावडर मी 1 चमचा घेतलेले आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त अगदी मसाला तयार झाला आहे. तुमचं जर लोणचं जास्त असेल तर हे सगळं जे आपण मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे ते तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता ऑलरेडी ह्याला मीठ आहे बऱ्यापैकी, तरी आपण थोडंसं अजून 1 चमचा मीठ टाकणार आहोत. आणि जो आपला गार झालेला मसाला आहे तो ह्याच्यावर घालायचा आहे आपल्याला. आता आपला मसाला ह्याच्यावर टाकूया आणि ह्याला असं छान मिक्स करून असंच ठेवायचं आहे. आणि थोड्या वेळानं ह्याच्यावर दुसरं तेल गरम करून थंड करून घालायचं आहे आणि छान एखाद्या बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं आहे. हे लोणचं तुम्ही वर्षभर अगदी खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, वर्षभर हे छान राहतं. असं हे मस्त आपलं आवळ्याचं झटपट होणारं लोणचं तयार होतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हिंग आवडत असल्यास हिंगही घालू शकता, कारण मला एक कमेंट्स आली होती, लिंबूच्या लोणच्याला हिंग टाकला तर चालेल का? तर आम्हाला नाही आवडत हिंग टाकून, चव आहे ती. तर ज्यांना आवडत असेल ते हिंग टाकू शकता, असं काय नाही आहे. आणि काही जणं 1-2 पाकळ्या लोणच्याच्या लसूणच्या पण टाकतात ठेचून, त्याचाही स्वाद चांगला येतो. ज्यांना आवडत असेल त्यांनी लसूण पण टाकला तरी चालतो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी गूळ टाकते मी. हे बघा, हे बारीक केलेलं गूळ आहे, एकदम थोडासा गोडपणा येतो. हेही विरघळून जाणार, एकदम पातळ चिरून टाका म्हणजे छान अगदी लागतं ते. कारण आमच्या घरात आम्ही असंच बनवतो आणि सगळेजण आवडीने खातात, मुलं असतील मोठे असतील. आता हे आपल्याला गार झालं पाहिजे, बरणीत भरून ठेवा आणि थोडंसं तेल आहे ते गरम करून गार करून त्याच्यावर ओतून ठेवा, म्हणजे वरचा जो थर आहे तो थोडासा तेलाचा असेल तर मग बुरशी येत नाही, खराब होत नाही. जसं आपण मार्केटमधून लोणचं आणतो, वरती थोडंसं तेल असतं बघा, तसं पाहिजे, म्हणजे मग बुरशी वगैरे येत नाही. असं हे मस्त झटपट आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोचेल. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
आपल्या घरात बघा बऱ्याच काचेच्या बरणी असतात, तर अशा एखाद्या काचेच्या बरणीतच ठेवायचं. मला एकीनं विचारलं होतं, कमेंट्स आली होती एका ताईनं की प्लास्टिकच्या बरणीत ठेवलं तर चालेल का? तर प्लास्टिकच्या बरणीत कसं काय आपण ठेवू शकतो नाही का? तर काचेच्या बरणीतच आपण लोणचं ठेवलं पाहिजे. तर अशा एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. आता ह्याच्यामध्ये मी हे 2 चमचे अजून तेल घालते. तापून गार झालेलं तेल आहे. आता हे मिक्स करून एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. एकदा करायचं आणि वर्षभर खायचं. छान वर्षभर टिकतं, काही होत नाही. आणि हे बरणीत भरल्यानंतर तुम्हाला उद्या कळेल अजून त्याला तेलाची गरज आहे का नाही. आता हे आपल्याला बरणीत भरून ठेवायचे. असं झटपट आपलं होणारं आवळा लोणचं तयार आहे. नक्की ट्राय करा.